आज तुमच्या जिल्ह्यामध्ये एक शशिकांत शिंदे आणि आमचे काही सहकारी काम करतात. ते काम कुठे करतात? नव्या मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये. आणि त्या मार्केट कमिटीमध्ये काही तक्रारी आल्या. त्या मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्तम काम करणारे पानसरे नावाचे संचालक, त्यांना या आठवड्यात अटक केली. काल रात्री शशिकांत शिंदेच्या गुन्हा नोंदवला आणि शशिकांत शिंदेना सुद्धा जे सातारचे उमेदवार आहेत, कामगार नेते आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, त्या कमिटीमध्ये ते काम करत होते. काही ना काही करून त्यांना अडवायचं कसं, या निवडणुकीत त्यांना थांबवायचं कसं, याचं सूत्र यांच्या डोक्यात आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा काल रात्री खसरा दाखल केला. आम्ही वाट बघतोय काय करतात. त्यांनी शशिकांतांना जर अटक केली तर आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये संयमानं लोकशाहीच्या माध्यमाने संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही आणि हा अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्र सहन करत नाही, हे उदाहरण या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही.